प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
तानंग येथे रात्री ओढ्याच्या पाण्यात वाहून गेलेला वृद्ध अडकला अडीच तास झाडात. काल मिरज तालुक्यातील पूर्व भागाला मुसळधार पावसाने चांगलेच झोडपले. या पावसामुळे अनेक ठिकाणी ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने मिरज तालुक्यातील तानंग येथे पावसाच्या पाण्यामुळे ओढापात्रात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालं होतं. यावेळी या पाण्यात एक वृद्ध वाहत गेल्याची घटना घडली. ओढ्याला पूर आलेला असताना हे एक वृद्ध पूल ओलांडताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला व पुढे जाऊन एका झाडाला अडकून बसला. तब्बल दोन ते अडीच तास हा वृद्ध या झाडामध्ये अडकून बसला होता. या घटनेची माहिती M I D C police ठाण्याचे गव्हाणे दादा यांनी आयुष्य हेल्पलाईन टीमला माहिती कळवली असता तात्काळ आयुष्य हेल्पलाईन टीम रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल होऊन सदर इसमास सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलं. यावेळी मदतीसाठी आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, सूरज शेख, स्थानिक नागरिक व पोलीस उपस्थित होते.
माझा विजय मुरुगप्पा कानडे माझे सरपंचचा मुलगा आहे, ऐकून घ्या. आणि मी लोकांना शिकायला गेलो इकडं तिकडं आणायला, त्यामुळं मी त्यांना धोका सांभाळायला गेलो कारण माझा धोका झाला, असा माझा एक विषय. मी वाहून गेलो म्हणजे कशासाठी, माझा पाय निसरला असं तर झाले, बाकीचं काय नाही.
बरं, किती वेळ तुम्ही झाडावर अडकून बसलेला?
आणि काय झाडात मी तो तिकडे वाड्यात नाही गेलो, ते बुडका धरलो, बुडका धरून मी झाडावर बसलो.
बर. किती वेळ बसलेला?
मी किती दोन तास का तीन तास बसलो,
दोन तास दोन तास झाले, दोन तास
दोन तास.
दोन अडीच तास झाले
मीच होतो ते बघितलं.
झाडावर बसलो मी. कसा आहे पण तो पत आता पतंगराव कदमाचं पोरगं माहिती आहे शिव, तसं मी झाडावर बसलो होतो का नाही, मला कोण वाचवायला लवकर आले नाहीत, एकटाच बसलो होतो.
बर. बर. बर.
ते जे आले लोक त्यांनी तुम्ही बाहेर काढला.
काढले.